महाराष्ट्रातील महायुती सरकारमधील भ्रष्ट मंत्र्यांच्या विविध कारणाम्यांनी महाराष्ट्र देशभरामध्ये बदनाम होत असल्याचा आरोप करत राज्यातील जनतेला या सरकारच्या भ्रष्टाचाराबाबत जागृत करण्यासाठी कोपरगाव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे सोमवारी दुपारी बारा वाजता छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून मोर्चा काढत तहसील कार्यालयासमोर उग्र आंदोलन करण्यात आले आहे कृषी मंत्री खेळतात रमी कुठे आहे विकासाची हमी काळे धंदे कारभार सत्ताधारी महाराष्ट्रावर भार बारच्या सावलीत बसलं कोण काळ्या धंद्याचे पुढारी दोन जे बोलतात पन्नास खोक्याला असले मंत्री हवेत कशाला महायुती सरकारमधील भ्रष्ट नेत्यांची हकलपट्टी झालीच पाहिजे बाजार उठलाय घोटाळ्यांचा खुर्चीवरून हटवा भ्रष्टाचारांना हे घोषणा फलक दाखवत शिवसैनिकांनी कोपरगाव छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते तहसील कार्यालयात येथे जात घोषणा दिल्या आहेत व त्या ठिकाणी जाऊन प्रतिकात्मक रमीचा डाव मांडून मंत्र्यांचा निषेध व्यक्त केला आहे समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांचा साठ कोटींचा घोटाळा आणि पंधराशे कोटींचा गैरव्यवहार कृषी मंत्री असताना माणिकराव कोकाटे यांचे रमीचे डाव आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांबद्दल बोलताना ढेकळांचे पंचनामे करायचे का असे वाह्यात विचारलेले प्रश्न गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या मातोश्रीच्या नावे असलेले डान्सबार राज्य सरकारमधील मंत्र्यांचे आणि अधिकाऱ्यांचे हनी ट्रॅप प्रकरण अशा अनेक विषयांचा जाहीर पंचनामा करत शिवसैनिकांनी सरकारवर तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे लवकरात लवकर माननीय मुख्यमंत्र्यांनी या भ्रष्ट मंत्र्यांची हकलपट्टी करावी अशी विनंती यावेळी करण्यात आली आहे तसेच विशेष अधिकारात सदर वादग्रस्त मंत्र्यांना बडतर्प करून जनतेच्या भावनांचा आदर करावा अन्यथा बेताल वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यांचा बंदोबस्त जनतेने केल्यास त्यास शासन जबाबदार राहील या आशयाचे निवेदनही कोपरगाव शिवसेनेच्या वतीने तहसीलदार यांना देण्यात आले आहे ठाकरे पक्षाच्या वतीनं आयोजित जनआक्रोश मोर्चामध्ये संबंध कोपरगाव तालुका आणि शहराच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं सर्वप्रथम मी या राज्य सरकारचा या ठिकाणी मनापासून निषेध करतो अत्यंत निर्लज्जपणे या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये कारभार सुरू आहे या कारभाराच्या विरोधात एक निषेध मोर्चा म्हणून आम्ही सर्व शिवसैनिक बांधव हो या ठिकाणी सक्रिय झालो आणि खऱ्या अर्थाने रस्त्यावर उतरलेलो आहे ह्या आत्ता हा आपण ज्या पद्धतीने निषेध मोर्चा केला आहे याची दखल जर राज्य सरकारने घेतली नाही आणि संबंधित भ्रष्ट मंत्र्यांना जर ह्या राज्यकारभारातनं बाजूला केलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये शिवसेना हे आंदोलन अधिक तीव्र करेल आमचा पक्षप्रमुख सन्मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा अडीच वर्षाचा कार्यकाळ आपण सर्व जनतेने या ठिकाणी बघितलेला आहे अत्यंत सन्मानपूर्वक शेतकऱ्यांशी लीन होऊन आणि नम्रपणे त्यांनी कारभार या महाराष्ट्राचा केला या संपूर्ण जनतेला त्याचा माहिती आहे परंतु ह्या काळामध्ये त्या अडीच वर्षानंतर ज्या पद्धतीने राज्य सरकार कारभार करत आहे हा कारभार अत्यंत गलिच्छ आणि स्वरूपाचा आहे म्हणून माझी तमाम राज्य सरकारच्या जे पण प्रतिनिधी असतील आता माननीय तहसीलदार साहेबांना मी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आम्ही त्यांनाही विनंती केलेली आहे की या बाबतीत आपण आमच्या निवेदनाची दखल घेऊन येत्या काळामध्ये राज्य सरकारमधले हे जे मंत्री असतील ज्यांच्याकडनं चुकीचं काम होतंय या मंत्र्यांना तात्काळ आपण दूर करावं अशी या निमित्ताने मी विनंती करतो आणि राज्य सरकारला इशाराही देतो की येणाऱ्या काळामध्ये जर आपण याची दखल घेतली नाही तर शिवसेना ही आंदोलन अधिक उग्र स्वरूपाचं करेल अशा पद्धतीची आपल्या सगळ्यांना ग्वाही देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्रातील जे महायुतीचं भ्रष्ट सरकार आहे त्या भ्रष्ट सरकारमधील जे विकृत मंत्री आहे जे विधिमंडळात शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे सोडून दिले आणि रमी खेळत बसले काही मंत्री बुवाबाजी करण्यात मग नाही काही सिगरेट ओढण्यात नोटाचे बंडल गोळणा करण्यात मग नाही काही मंत्री त्यांच्या स्वतःच्या सत्तेचा गैरवापर करून स्वतःचे डान्स बारमध्ये महिला नाचवण्यात मग नाही अशा या सर्व भ्रष्ट मंत्र्यांचा आणि या महायुती सरकारचा सा, आम्ही शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि या भ्रष्ट मंत्र्यांना लवकरात लवकर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगतोय किंवा विनंती करतो आहे का त्यांनी अशा मूर्ख मंत्र्यांचे राजीनामे घेऊन सरकारची जी, जी नाचक्की होती आहे किंवा सरकारचं जे चरित्र आनंद उरलं अशा लोकांना यांनी लवकरात लवकर मंत्रिपदातून काढावं हो। आणि त्यांचा राजीनामा घ्यावा एवढंच बोलतो जय जय महाराष्ट्र की आजकाल म्हणजे या महाराष्ट्राने आतापर्यंत पूर्ण भारताला एक चांगली दिशा आणि चांगलं राज्य कशा प्रकारे ह्याचं का, का कायम मार्गदर्शन किंवा कायम पुढाकार घेतलेला आहे आणि आजच्या ह्या म्हणजे मी म्हणाले ह्या लोकांना कसली लाज वाटत नाही एक स्वतःला कृषी मंत्री म्हणजे आपल्या जवळच्याच तालुक्यातील कृषी मंत्री आणि तुम्ही भर विधानसभेत तुम्ही कमीत कमी तितक्या चार पाच लोक लाख लोकांचं लोकप्रतिनिधी करतात आणि तुम्ही त्यांचे प्रश्न सोडवण्यापेक्षा तिथे तुम्ही एक रम्मी खेळण्यात मग नाही आहे आणि एक मंत्री बुवाबाजी करण्यात की मला स्वतःला मंत्रीपद मिळावं पालकमंत्री मिळावं म्हणून आगोरी पूजा करताना दिसत आहे आणि एक मंत्री चड्डी बनवण्यावर सिगरेट ओढत असताना बॅगा भरून नोटाचे बंडल त्याच्याकडे दिसत आहे व एक मंत्र्यांच्या तर अक्षरशः बावीस मुली ज्यांच्या बारमध्ये सापडल्या तरुण मुली त्याही म्हणजे ह्यांना आपला सुसंस्कृत महाराष्ट्र हा त्यांनी कुठे नेऊन ठेवला आहे ह्याची स्वतःलाही त्यांना लाज वाटत नाही आणि बाकीच्या गोष्टीवर आम्ही एवढंच करतो की आज हे आमच्या कोपरगाव शहर शिवसेनेतर्फे व तालुका शिवसेनेतर्फे आज तहसीलदारांना आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे की या सगळ्या भ्रष्टाचार मंत्र्यांचं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्यांची हकलपट्टी करावी ही सद्बुद्धी मुख्यमंत्री साहेबांना मिळो एवढीच देवाचरण प्रार्थना करतो एवढंच बोलतो जय हिंद जय महाराष्ट्र कोपरगाव शहर तसेच तालुका शिवसेनेच्या वतीनं हा निषेध मोर्चा काढण्यात आला या सरकार मधील मस्तवाल आणि मंत्र्यांचं जे काही प्रकरण गेल्या दोन महिन्यापासून तीन महिन्यापासून चालू आहे त्याची दखल या सरकारने आतापर्यंत घेतलेली नाही मुळात या राज्याचा जो आपला अन्नदाता आहे तो शेतकरी त्या शेतकऱ्याचं कर्जमाफी करायची त्याला झालेला त्रास त्याला वेळेवर न मिळणारी मदत याकडे लक्ष न देता अशा मस्तवाल आणि मुजोर मंत्र्यांना पाठीशी घालण्याचं काम हे सरकार करत आहे या सरकारमध्ये जी न्यायदेवता आहे ती न्यायदेवता कुठेतरी हरपलेली आहे असं आमचं स्पष्ट मत आहे जी विधिमंडळ जे आपण एक मंदिर म्हणतो लोकशाहीचं पहिलं मंदिर म्हणजे विधिमंडळ त्या विधिमंडळामध्ये रमी नाही रमी नावाचा एक जुगार खेळला जातो याचा अर्थ काय तुम्ही जर कॅबिनेट मंत्र्या पदाचे मंत्री आहात त्या दर्जाचं तुम्ही कुठंतरी भान राखलं पाहिजे त्याचप्रमाणे उघड पैशाची देवाणघेवाण होते त्याचप्रमाणे ज्या देशामध्ये शहरामध्ये कायदा सुव्यवस्थेचे आपण भान राखलं पाहिजे त्या मुंबईच्या आर्थिक राजधानीमध्ये डान्सबारची परवानगी देऊन स्वतः मंत्री त्या डान्सबारचे मालक होतात याच्या इतकी दुर्दैवी घटना आतापर्यंत या देशात घडलेली नाही आमची विनंती सरकारला येई आहे जर मंत्री जरी तुमचे असले तरी राज्य हे जनतेच आहे तुम्ही जरी सरकार म्हणून मुंबईच्या विधान भवनात आहे तर रस्त्यावरचं राज्य खरं विरोधी पक्षाचं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या मस्तवाल आणि मुजोर सरकारला आम्ही त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही हीच कळकळीची विनंती मान्य मुख्यमंत्री साहेबांना करतो आणि आमचे दोन शब्द संपवतो जय हिंद जेह जय महाराष्ट्र डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेग घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेद वर्तमानाचा